ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी काँग्रेस कमिटीवर मशाल, भाजपा कार्यालयावर धनुष्यबाण तर आवाडेंच्या कार्यालयावर मानेंचा फलक. ध्रुवीकरणाच्या राजकारणात बदलते संदर्भ. म्हणतात ना, राजकारणात कोणी कोणाचा मित्र नसतो आणि कोणी कोणाचा शत्रू नसतो. राजकारणातील मैत्री आणि राजकारणातील शत्रुत्व हे दीर्घकालीन नसते. राजकारणात केव्हा कोणत्या घडामोडी घडतील सांगता येत नाही. बदलत्या घडामोडीनंतर राजकारणातील संदर्भ देखील तितक्याच गतीने बदलत जातात. याचे मूर्तिमंत उदाहरण या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने महाराष्ट्रातील जनता उघड्या डोळ्यांनी पाहत आहे. इचलकरंजीत देखील अत्यंत टोकाचे वैचारिक मतभेद असणाऱ्या काँग्रेस आणि शिवसेनेचे मनोमिलन झाल्याचे पाहायला मिळत आहे. तर भाजप आणि शिंदे गटाचे देखील मनोमिलन होऊन शिवसेनेचा धनुष्यबाण घरोघरी पोहोचवण्याचं काम भाजपा कार्यकर्ते करत आहेत. शिवाय पारंपरिक विरोधक जरी असले तरी राज्यातील सत्तेच्या सूत्रानुसार ताराराणी पक्ष म्हणजेच आमदार आवाडे यांनी आपल्या कार्यालयावर धैर्यशील माने यांचा फलक लावून त्यांच्या प्रचारासाठी कार्यकर्त्यांचे रान जागे केलं आहे. दोन हजार एकोणीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्र राज्यातील राजकारणाने संपूर्ण संदर्भच बदलून टाकले. भाजपा शिवसेना युतीने एकत्रित निवडणुका लढवल्या, मात्र शिवसेनेने काँग्रेस राष्ट्रवादी सोबत घरोबा करत सत्ता स्थापन केली. अडीच वर्षानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडत भारतीय जनता पार्टीने एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करून राजकीय पटलावार केला. राज्यातील राजकारणातील हे पडसाद अगदी गल्लीतील राजकारणावर उमटताना पाहायला मिळाले. इचलकरंजीत देखील लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने असेच काहीसे चित्र नागरिकांना पाहायला मिळत आहे. पुरोगामी विचारसरणी जोपासणाऱ्या शहर काँग्रेस कमिटीवर शिवसेनेची मशाल झळकताना दिसत आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयावर शिवसेनेचा धनुष्यबाण डौलाने उभा राहिलेला मतदारांना पाहायला मिळत आहे. तर चार पिढ्याहून अधिक काळ कट्टर राजकीय विरोधक असणाऱ्या आवाडे माने घराण्याची युती या निमित्ताने मतदारांना पाहायला मिळत आहे. आमदार प्रकाश आवाडे यांच्या नेतृत्वाखालील ताराराणी पक्षाच्या कार्यालयावर धैर्यशील माने यांच्या प्रचाराचा फलक उभा करण्यात आलाय. एकूणच ध्रुवीकरणाच्या या राजकारणात बदललेल्या राजकीय संदर्भानुसार आपल्या सोयीने नेते मंडळी कार्यकर्त्यांना आपल्या मर्जीप्रमाणे वागायला भाग पाडताना दिसत आहेत. मात्र एखाद्या कार्यकर्त्याने दैनंदिन जीवन, व्यवहार, शेजार पाजार, सोयर सुतक अथवा भाऊबंदकीचे ऋणानुबंध सांभाळण्यासाठी विरोधकांच्या घरी गेला किंवा बोलला तरी त्याच्यावर कारवाई केली जाते. हे मात्र कार्यकर्त्यांचे दुर्दैव म्हणावं लागेल. सोयीनुसार बदलत्या राजकारणात मतदार आणि जनता देखील आता शहाणी झाली आहे. निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या मताचा अधिकार वापरून या नेते मंडळींना धडा शिकवण्यासाठी मतदार देखील आता सज्ज झाले असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.